आमच्या बाळानं आईच्या पोटात असतानाच शी केली आहे आणि त्याला थोडीशी धाप लागली आहे असं आम्हाला डॉक्टरांनी सांगितलं. एखादी आजी किंवा एखादा नातेवाईक जेव्हा असं सांगून येतो तेव्हा ती अत्यंत चिंतेची बाब असते, कारण अशी जी बाळं असतात त्या बाळांना ती शी फुफ्फुसात जाऊन त्याच्यामुळं धाप लागणे, न्यूमोनिया होणे याचा धोका असतो. सगळ्याच बाळांना असं होतं अशातला भाग नाही, पण त्यातल्या एक दहा ते बारा टक्के मुलांना हा त्रास होऊ शकतो आणि जर आपण त्याच्याकडे दुर्लक्ष केलं तर त्याच्यामुळं फुफ्फुसाला सूज येणं, फुफ्फुसाच्या भोवतीनं हवा भरणं, न्यूमोनियासारखं होणं आणि मग पुढं जाऊन त्याच्या फुफ्फुसाला ताण येणं ह्या गोष्टी होतात. हा एक जीवघेणा आजार आहे जर आपण त्याच्याकडे दुर्लक्ष केलं तर. त्यामुळं असं जर काही असेल तर ताबडतोब तुमच्या जवळच्या बालरोग तज्ज्ञांना किंवा नवजात शिशु तज्ज्ञांना दाखवून त्यांचा सल्ला घ्या. अशा बाळांना कदाचित एन I C यूमध्ये ठेवायला लागू शकतं, त्यांना काही वेळा श्वासाचं मशीन लागू, श्वासाचं यंत्र लागू शकतं, त्यांना काहीतरी मदत लागते. त्यामुळे योग्य वेळी योग्य सल्ला घेणं हे अत्यंत गरजेचं असतं. धन्यवाद.